हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? ते हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, स्वतः बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना.
अध्यक्ष महोदय,
चुकीचं आहे.
सुधाकर बडगुजर या नावाची सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच चर्चा आहे. सुधाकर बडगुजर यांनी फिल्मी स्टाईल भाजपामध्ये प्रवेश केला असला तरी त्यांच्या भाजपा प्रवेशामुळे अनेक भाजप नेत्यांची कोंडी झाली आहे. सुधाकर बडगुजर हे ठाकरे गटाचे नेते होते, आपल्याला माहीतच आहे. त्यांची काही दिवसांपूर्वी ठाकरे गटातून हकलपट्टी करण्यात आली होती. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद सुरू असताना फोन केला आणि त्यात त्यांची हकलपट्टी करण्यात आली. त्यानंतर सुधाकर बडगुजर हे भाजपच्या अनेक नेत्यांसोबत संपर्कात असणाऱ्या बातम्या समोर आल्या आणि सुधाकर बडगुजर हे काही दिवसातच भाजपात प्रवेश करतील अशा चर्चा रंगू लागल्या आणि ही चर्चा आज अखेर <clears throat> खरी ठरली. गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. परंतु आता मुद्दा आहे की सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशामुळे सर्वात जास्त जर कोंडी कोणाची झाली असेल तर ती भाजपाचे मंत्री नितेश राणे यांची. नितेश राणे यांनी सुधाकर बडगुजर यांच्या मुद्द्यावरून अक्षरशः विधानसभा दणाणून सोडली होती. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील जो आरोपी आहे अंडरवर्ल्ड डॉन सलीम कुत्ता याच्यासोबत सुधाकर बडगुजर यांचे फोटो जे होते ते व्हायरल केले होते आणि त्यानंतर त्यांनी थेट मागणीच केली होती की सुधाकर बडगुजर यांना अटक करा आणि त्यांची चौकशी करा. आणि हो, सुधाकर बडगुजर हे संजय राऊतांचे निकटवर्ती आहे, त्यामुळे राऊतांची देखील चौकशी करा आणि राऊतांचे अंडरवर्ल्ड सोबत काही संबंध आहेत का याची देखील एस I T मार्फत, सी I D मार्फत चौकशी झाली पाहिजे असा आक्रमक पवित्रा नितेश राणेंनी घेतला होता. त्याचेच काही व्हिडिओ आपण पाहूयात.
सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेक? हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोनी करतो? त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, विखे साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठ्या बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला विनंती आपल्याकडे, आमचे आदरणीय देवेंद्रजी प-, फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
मी विनंती करतो साहेबांना, साहेब लवकरात लवकर या संबंधित बाबतीमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून ह्याची चौकशी करा.
दादाजी भुसे साहेब बोला. अध्यक्ष महोदय.
ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण, ह्याला कोण वाचवतो, कोण फोनाफोनी करतो ह्या बडगुजरसाठी, ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
आता हेच सुधाकर बडगुजर भाजपामध्ये आलेत आणि त्यासोबतच नितेश राणे यांची भाषा देखील बदलली आहे. आता नितेश राणे म्हणतात की सुधाकर बडगुजर हे हिंदुत्वाच्या विचारावर आलेत, ते आता भगवाधारी झालेत आणि त्यामुळे त्यांचं पक्षात स्वागतच आहे. परंतु असं जरी असलं तरी भाजपात मात्र जोरदार संघर्ष येत्या काळात पाहायला मिळू शकतो. तिकडे भाजपाचे स्थानिक नेते आपल्याला विश्वासात न घेताच हा पक्ष प्रवेश करून घेतल्यामुळे नाराज आहेत. तिथे नितेश राणे जरी डिफेंड करत असले तरी त्यांची देखील नाराजी असू शकते. त्यामुळे येत्या काळात राजकारण हे नाशिकचं राजकारण हे कोणत्या वळणावर जातं हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.